बार्शी तालुक्यातील मराठा सेवकांची यावली येथे ग्राहक उद्योग व्यवसाय चिंतनपर बैठक. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बार्शी तालुक्यामध्ये नेमलेल्या मराठा सेवकांची बैठक प्रत्येक महिन्यामध्ये एका गावात होणार असून या बैठकीमध्ये मराठा समाजातील ग्राहक जागरूक करणे, मराठा समाजातील तरुणांना व्यापारासाठी प्रवृत्त करणे, उद्योग व्यवसाय निर्माण करणे यासाठी गावोगावी मराठा समाजाच्या बैठका बार्शी तालुक्यात चालू आहेत. इथून पुढच्या काळात आरक्षणाच्या लढ्यासोबत समाज आर्थिक मजबूत करणे, त्याचबरोबर शिक्षणामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, समाज निर्व्यसनी करणे या कामावरती भर दिला जाणार आहे. त्याचाच भाग म्हणून बार्शी तालुक्यातील प्रत्येक समाज बांधवांना जागरूक करण्याचं काम या बैठकांच्या माध्यमातून होणार आहे. मराठा सेवक असं जरी नाव प्रत्येकाला दिलं असलं तरी कोणत्याही जातीच्या व समाजाच्या अडीअडचणी मराठा सेवकांनी सोडवायच्या अशा सूचना सुद्धा प्रत्येक मराठा सेवकाला दिल्या जात आहेत. मराठा सेवकांनी जाती आणि धर्मामध्ये सलोखा निर्माण करायचा, त्याचबरोबर प्रत्येक गावातील मराठा सेवक हा ह्या गावातील सर्व गोरगरीब समाजाचा नोकर असेल, तो कोणाचाही मालक असल्यासारखा वागणार नाही. मराठा सेवकाच्या हातून तुम्ही सांगितलेले प्रत्येक काम होण्यासाठी तो सदैव प्रयत्नशील असेल, असे सामान्य जनतेने मात्र त्यांच्याशी संपर्क साधावा अशा बैठकीमध्ये सूचना बार्शी तालुक्याचे मराठा नेते आनंद काशीद यांनी यावली येथील बैठकीमध्ये केल्या. श्री हनुमान मंदिर यावली या ठिकाणी झालेल्या बैठकीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन सुसुनीता चव्हाण यांच्या हस्ते झाले. तर या बैठकीसाठी मराठा सेवा संघ वैरागचे अध्यक्ष धनराज गरड, भीमराव गंडुरे शेंद्री, निलेश डोईपुडे, प्रमोद डोईपुडे सुरडी, अभिजित मोरे घाणेगाव, मधुकर डोरे इर्ले, पंकज सरकाळे इर्लेवाडी, दादासाहेब जाधव तडवळे, कृष्णा कदम उंडेगाव, गंगाराम काकडे, सचिन क्षीरसागर, अतुल काकडे, विश्वनाथ शिंदे, वसुदेव सरवदे हे उपस्थित होते. यावेळी परमेश्वर फसले यांनी यावली मराठा सेवकपदी निवड आनंद काशीद यांनी घोषित केली. तर ईश्वर पोकळे यांनी बार्शी तालुका कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यावलीतील अतुल शिंदे, तुकाराम ताटे, दत्तात्रय मारकड, काशीनाथ शिंदे, महादेव चव्हाण, भारत चाटे, अतुल उकरंडे, शुभम लोखंडे, भास्कर काळे, सुनील काळदाते, अभिजित उकरंडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन क्षीरसागर यांनी केले तर आभार किरण उबाळे यांनी व्यक्त केले. सुमारे 1.5 तास चाललेल्या या बैठकीमध्ये समाजातील विविध प्रश्नावरती चर्चा झाली. इथून पुढच्या काळामध्ये समाजाचा कोणताही प्रश्न असू द्या, त्याची तात्काळ सोडवणूक होईल असा विश्वास या बैठकीच्या वेळी मराठा सेवकांना जरांगे पाटलाच्या वतीनं देण्यात आला. मराठ्यांच्या समाजाचे ग्राहक बाजारपेठेतील केंद्रबिंदू असून त्याची चांगली मोठ बांधू व त्याचा फायदा मराठा समाजाला कसा होईल यासाठी इथून पुढच्या काळात मोठी चळवळ उभा करण्याचा आनंद काशीद यांनी यावेळी आगळीवेगळी संकल्पना व्यक्त करत मूर्तरूप देण्यासाठी प्रोग्राम ठरवल्याचं जाहीर केलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.